मुंबईमधील उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीस लोकसभेदरम्यान प्रचंड राजकीय ड्रामा रंगला होता. यावेळेस लोकसभेचे उमेदवार असणारे शिवसेना शिंदे गटाचे ravindra waikar हे अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झाले. यामुळे प्रचंड चर्चा या लोकसभा मतदारसंघासंदर्भात रंगली होती. मात्र आता पुन्हा एकदा ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ravindra waikar हे चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहे. यामागचं कारण म्हणजे त्यांना त्यांचा जो पूर्वीचा मतदारसंघ आहे, जेव्हा ते आमदार होते, अर्थातच जोगेश्वरी पूर्व या मतदारसंघामधून लोकसभेदरम्यान ते पिछाडीवर होते. यामुळे हा मतदारसंघ आम्हाला देण्यात यावा, अर्थात भाजपला देण्यात यावा, असं जे आहे मागणी ही आता जोगेश्वरी पूर्व भाजप विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत अनंत परब यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही मागणी एक पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे हे सर्वात आधी आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी आनंद शांताराम परब, भारतीय जनता पार्टी अध्यक्ष, जोगेश्वरी विधानसभा. भारतीय जनता पार्टी जोगेश्वरी विधानसभेतील कार्यकर्ते गेली कित्येक वर्ष युती धर्म पाळून शिवसेनेच्या आमदारांना निवडून आणत आलेले आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अनेक वर्ष आमदार असलेले ravindra waikar हे लोकसभेवर खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत आणि जोगेश्वरी विधानसभेची ही जागा आता रिकामी झालेली आहे. शिंदे गटाकडे या जागेसाठी सक्षम उमेदवार नाही आणि लोकसभा निवडणुकीत जोगेश्वरी विधानसभा ही बारा हजारांनी मागे पडलेली आहे. जोगेश्वरी विधानसभा ही भारतीय जनता पार्टीच काढू शकते असा कार्यकर्त्यांना विश्वास आहे. म्हणून जोगेश्वरी विधानसभेतील कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन ही जागा भाजपाला मिळावी अशी विनंती केलेली आहे.
एकंदरीतच लोकसभा झाल्यानंतर आता जास्तीत जास्त जागा विधानसभेच्या आपल्या वाट्याला यावा यासाठी महायुती असो किंवा महाविकास आघाडी दोघांतर्फे जोरदार जो आहे कस हा बैठकीदरम्यान लावला जातोय. मात्र कोणत्या मतदारसंघामध्ये आपली किती ताकद आहे याचा देखील सर्वे एका प्रकारे प्रत्येक पक्षाकडून केला जात असताना भाजपने आता जोगेश्वरी पूर्व या मतदारसंघावर आपला दावा सांगण्यास सुरुवात केलेली आहे. या संपूर्ण घडामोडींवर बातचीत करताना ravindra waikar यांच्या पत्नी या जोगेश्वरी पूर्व या मतदारसंघामधून इच्छुक असल्याची चर्चा सध्याच्या घडीला रंगतीय. वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे अशी प्रतिक्रिया या संपूर्ण चर्चेदरम्यान किंवा या बातम्यांदरम्यान ravindra waikar यांनी दिलेली आहे. एकीकडे भाजपा हा मतदारसंघ आपल्या ताब्यात यावा यासाठी प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी शिवसेनेची ताकद नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे, कारण की लोकसभेदरम्यान जे आहे ravindra waikar हे त्यांच्याच मतदारसंघामध्ये पिछाडीवर होते. त्यामुळे भाजपला इथे उमेदवार देण्यात यावा किंवा त्या आमचा उमेदवार असावा यासाठी भाजप प्रयत्नशील असल्याचं दिसून येतंय. मात्र आता या संपूर्ण घडामोडी दरम्यान शिवसेनेचा हा बालेकिल्ला असणारा जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघ हा आता भाजपच्या ताब्यात जाणार का किंवा या संपूर्ण जे आहे चर्चांवर बातम्यांवर वरिष्ठांकडून काय निर्णय घेण्यात येईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.